नमस्कार, sparkle and spice with Smita या माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आज मी तुम्हाला उपवासाला चालणारी वऱ्याच्या तांदुळाची खांडवी दाखवणार आहे. तर त्याच्यासाठी लागणारं साहित्य आहे हे एक वाटी मी वऱ्याचे तांदूळ घेतलेत, जे धुवून निथळून घेतलेत. त्यानंतर एक वाटी गूळ घेतलाय, साधारण एक वाटी ओलं खोबरं घेतलंय, काजू, बदाम आणि जायफळ पावडर. चला तर मग आता करूया खांडवी. हे बघा, त्याच्यासाठी मी आता हे कढईत दोन चमचे तूप घेतले. आता मी हे वऱ्याचे तांदूळ त्याच्यामध्ये भाजून घेते. हे चांगले तांबूस होईपर्यंत भाजून घ्यायचे, हलके होईपर्यंत. आपण जसा रवा भाजतो तसंच तुपावर भाजून घ्यायचं. हे बघा, हे आता मी तांबूस रंग येईपर्यंत भाजून घेतलेत. आता मी त्याच्यामध्ये इथे एक वाटी पाणी आणि एक वाटी दूध असं तापत ठेवलं होतं, दोन वाट्या, ते मी त्याच्यामध्ये घालते आणि शिजवून घेते. झाकण लावून शिजवून घ्यायचं. आता बघूया हे एवढं पाणी लागतंय की नाही बघूया, कमी जास्त थोडं होऊ शकतं, लागू शकतं. अजून जरा घालते आणि झाकण ठेवून शिजवून घेते. ह्याच्यामध्ये मी भाजताना थोडंसं चवीपुरतं मीठ घातलंय. आता हे मी शिजवून घेते एक पाच मिनिटं. हे बघा, हे छान शिजलेत आता वऱ्याचे तांदूळ. जेवढं पाणी होतं ते मी सगळं वापरले हळूहळू करत, तेवढं पाणी आपल्याला ते लागलेलं आहे, दूध आणि पाणी. आता त्याच्यामध्ये आपण गूळ घालायचा आणि खोबरं घालायचं आणि परत मिक्स करून शिजवून घ्यायचं. खोबरं तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि थोडी जायफळ पावडर, गूळ आहे त्यामुळे जायफळ पावडर घालते. आता हे मिक्स करून मी शिजवून घेते. हे बघा, हे बघा, आता हे असं छान शिजून गोळा झालंय. असं गोळा होईपर्यंत शिजवायचं. आणि आता मी इथे ताटाला तूप लावून घेतलंय, तर त्याच्यावरती मी हे घालते आणि थापून वड्या करते. असं छान व्हायला पाहिजे ते.
हे बघा, हे मी असं थापून घेतलंय आणि थापत असतानाच त्याच्यामध्ये काजू, बदाम आणि ओलं खोबरं असं घातले. आता हे गार झाल्यावर आपण त्याच्या वड्या करायच्या की आपली खांडवी तयार. ही बघा, ही आपली खांडवी तयार आहे. आता ही जशी दाखवली तशी घरी करून बघा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की कळवा.